हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदित असा. मी naina माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज नागपंचमी आहे आणि तुम्हा सर्वांना पंचमीच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. तर आज प्रत्येक घरामध्ये पुरणपोळ्या हा महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा पूर्ण आपल्या भारतामध्ये म्हणा, आज सणाला ना पुरणपोळ्या सगळेजण खूप आवडीने करतात. तर चला सगळेजण करतात, मी का नाही करणार, मी सुद्धा करणार आहे. भले आमच्या घरी जास्त कुणाला आवडू किंवा नाही आवडू, जर सणाला पोळ्या मी करण्याचा प्रयत्न करते. जर मी बनवल्या नाही ना तर घरात कुणी खाणारही नाही आणि कुणाला आवडणार सुद्धा नाही. एक तर जास्त आवडत नाही, पण कधी कधी करते ना तर खात्यात सुद्धा. पण असं एवढं आवडीने नाही की मला पाहिजेच आहे करत, असं नाही होत. केलं तर म्हणते दुसरं काही जेवण बनवणार नाही, हेच बनवलं हेच खायचं आहे, तर मग खातात. तर चला मग आज मस्तपैकी अशा पुरणपोळ्याचा बेत करणार आहे. आणि शिवाय आकांक्षा आलेली आहे, तर तिला सुद्धा आकांक्षा म्हणल्यानंतर तुम्हाला ओळखलंच असेल, माझी चुलत बहीण. आम्ही तिला लाडाने बाळ म्हणतो, तर बाळसुद्धा आलेले आहे. तिला पोळ्या खूप जास्त आवडतात आणि ती म्हणली मला खूप जास्त आवडतात पुरणपोळ्या, तर कर. म्हणलं ठीक आहे चल करते. तर डाळ शिजायला ठेवली होती, डाळ व्यवस्थित शिजली. आता पुरण वगैरे बनवते. आमटी कशी बनवते तुम्हाला दाखवणार आहे आज. आणि आज मस्तपैकी अशी हिरव्या मिरच्यातली झणझणीत आमटी बनवणार आहे. कशी बनवते तुम्हाला दाखवते. पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यानंतर लाईक शेअर सबस्क्राईब आणि हाईप करायला सुद्धा विसरायचं नाही, ठीक आहे. तर मग मी आली आणि गावावरून शेतातून व्हिडिओ कॉल आलेला आहे. शेतामध्ये काय लावले काय नाही दाखवायला लागले, सोयाबीन लावली कशी आली कशी नाही दाखवायला लागले. तर चला मी तुम्हाला पण दाखवते आणि मी पण बघते कशी आली कशी नाही.
कुठं कुठं जरा थोडं डामकं दिसायला लागलं तर
काय ते?
जागा रिकामी थोडी थोडी.
थोडंफार दिसत असतं कुठं कुठं एखादं कुठं दिसत.
ठीक आहे.
असं बघण्याला तसं बघण्याला लय फरक आहे.
हो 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 हो, चांगले चांगले. नीट बघून करी जा काम बाबा.
हो हो, आता फवारायची तुला अडचण आहे मग.
फवारा तू फवारलं नाही का अजून? मग फवाराच घ्यायची गडबड होती का?
मग आता फवारा आहे म्हणा, पहिलं फवारलं पण आता.
हो का?
पहिलं फवारलं की एकदा तणनाशक.
हां,
आता कीटकनाशक फवारायचे ना टॉनिक.
हो का? टॉनिक होय.
तर इथं डाळ आणि गूळ हे करायला ठेवलं आहे, गरम करायला ठेवलं आहे. आता व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे दोन्हीला मिक्स करून. आणि गुळाचे आणखीन खडे आहेत, व्यवस्थित शिजलेलं नाही. आता हे पातळ दिसतंय, घट्ट होईपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचंय आणि सारखं हलवत राहायचंय, खाली चिपकू द्यायचं नाही, करपू द्यायचं नाही, नाहीतर मग पुरण चांगलं होणार नाही. त्यासाठी लक्ष द्यायचं, सारखं हलवत राहायचं. गॅस फास्ट गॅस असला आणि सारखं हलवलं ना तरीसुद्धा चिटकणार नाही, पण जर गॅस जरी कमी केला आणि हलवलं नाही तरीसुद्धा बुडाला चिटकतंय ते लवकर. हे बघा गुळाचे खडे दिसले ना.
आता मी बारीक गूळ कट केला नव्हता, असंच जरा हे होता ना, खूप कडक गूळ होता, त्यासाठी मी बारीक असा कट केला नाही, थोडेसे तुकडे तुकडे जाड जाड होते तसे टाकले आणि आता व्यवस्थित शिजवून घेते. आता ह्याच्यामध्ये मला टाकायची आहे विलायची पावडर, तर मी काय काय टाकते तुम्हाला सांगणार आहे आता. एकदम चवदार पोळ्या बनवण्यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी टाकायला लागेल. फक्त गूळ आणि डाळ मिक्स करून पुरणपोळ्या एकदम मस्त चविष्ट होत नाहीयेत. तर मी काय टाकलेलं आहे त्याच्यामध्ये जेणेकरून पोळ्या खूप चविष्ट होतील, तर ते तुम्हाला सांगणार आहे. एक छोटीशी गोष्ट आहे पण खूप महत्त्वाची आणि मेन आहे, जेणेकरून पुरणपोळी खायला खूप चवदार लागणार आहे. तर काय काय टाकले ते सांगते. 5 ते 6 विलायच्या घेतलेल्या, एक चमचाभर बडीशेप घेतली आणि एक छोटासा जायफळीचा तुकडा घेतला आहे. 2 चमचे साखर टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्त बारीक वाटून घेतली आणि ती पावडर मी पुरण तयार करताना टाकलेलं आहे. पुरणामध्ये ती पावडर टाकल्या टाकल्या इतकं मस्त असा सुगंध सुटला आहे आणि पुरण आता मस्तपैकी तयार झालेलं आहे. थोडंसं घट्ट झालं आहे आणि खूप असं गरम आहे, तर थोडंसं नॉर्मल थंड होऊ देते.
कांदा घेतला मी एक उभा, त्याला चांगलं तेल टाकून मस्तपैकी भाजलेला आहे. हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि खोबरं घेतलं. बाकी ह्याच्यामध्ये कोणताही खडा मसाला नाही आहे, एवढंच फक्त टाकलं तेलात भाजून. आता हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे, तर वाटून घेते आणि नंतर फोडणी कशी देते ती तुम्हाला दाखवते. तर हा बघू शकता मस्तपैकी असा मसाला तयार झाला आहे, एकदम असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आमटीला फोडणी देऊया.
तर पातेल्यामध्ये तेल टाकलंय, मस्तपैकी असं तेल गरम झालंय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकायची. आता लसूण टाकायचा आहे. लसूण थोडा जरा जास्त टाकायचा आहे, थोडासा जाडसर असा वाटून टाकायचा आहे. आणि आता थोडेसे अद्रक आणि लसूणचे एक चमचाभर पेस्ट टाकायची, खूप जास्त नाही, एक चमचाभर फक्त. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचा तेजपत्ता. तर तेजपत्त्याचे बारीक पाने केले तसे तोडून ते टाकायला लागले. तुम्ही कढीपत्ता पण टाकू शकताय. आता एक टमाटर टाकायचा आहे.
आणि ह्याच्यामध्ये नंतर आपल्याला थोडीशी हळद टाकायची, थोडी हळद टाकायची आणि 1-1.5 चमचा लाल चटणी टाकायची. आपण हिरव्या मिरच्याचा मसाला वाटलाय, पण मी खूप जास्त मिरच्या टाकल्या नाही, थोड्या टाकल्या का तर मला थोडीशी चटणी सुद्धा टाकायची होती. आणि जर तुमच्याकडे काळी चटणी असेल ना, काळा मसाला घरी बनवलेला, तो सुद्धा तुम्ही टाकू शकताय. व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता गरम मसाला टाकते 1.5-2 चमचे. आणि आता व्यवस्थित हलवल्यानंतर आपल्याला म्हणजे हे वाटण टाकायचंय. अशी आमटी जर कधी बनवली नसेल तर एकदा बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. एकदम भारीपैकी अशी आमटी तयार होते आणि सगळ्यांना आवडेल अशी आमटी. तर मसाल्याला चांगलं तेल सुटते तोपर्यंत मी तुम्हाला डाळ दाखवते. तर ही डाळ आहे जी मी बारीक करून घेतली आमटीसाठी. हे बघा, जे आपण पोळ्या बनवण्यासाठी जी डाळ शिजवतो ना त्यातली थोडीशी साईडला घेतली. गूळ मिक्स करायच्या आधी थोडीशी डाळ काढून घेतली आणि ती बारीक करून घेतली. आणि हे आहे डाळीचं पाणी, जे डाळ शिजवलेलं पाणी असते ना त्यात आणखीन थोडंसं पाणी ओतलं मी आणि ते ह्याला आम्ही येळवणी बोलतो, तुम्ही काय बोलताय ते मला कमेंटमध्ये सांगा. तर हे आहे डाळीचं पाणी, आम्ही ह्याला येळवणी बोलतो. आता तुम्ही काय म्हणता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा, असं डाळीचं पाणी काढलंय. आता हे पाणी मी ह्या डाळीमध्ये ओतणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. ठीक आहे. आता मसाल्याला मस्तपैकी असं तेल सुटलंय. जे आपण डाळ मिक्स केलेलं पाणी आहे ना ते ओतायचं आता. आणि डाळ तुम्ही कमी जास्त मिक्स करू शकता, जास्त करायची असेल तर जास्त मिक्स करू शकता, कमी मिक्स करायची असेल तर कमी मिक्स करू शकता. आम्हाला जेवढी लागते तेवढी मी आमटी बनवलेली आहे. मी मम्मीला पप्पाला यांना सगळ्यांना जेवायला बोलवणार आहे, त्यासाठी जर आमटी मी जास्त बनवली. हे बघा, मस्तपैकी आमटी तयार झाली. आता मीठ टाकायचं आपल्याला ह्याच्यात चवीनुसार.
व्यवस्थित हलवून घेतली. आता मस्तपैकी अशी उकळी येऊ द्यायची. तर आमटीला मस्तपैकी अशी फोडणी दिली, चांगली उकळी येऊ द्यायची. आता उकळी आल्यानंतर मग आमटी बंद करायची. आमटी तयार होती. आणि इथं पुरणसुद्धा थोडंसं नॉर्मल झालेलं आहे, खूप जास्त थंड झालेलं नाही. गरम गरम पुरण वाटल्यानंतर चांगलं पुरण पटकन पडतं. तर आता पुरणसुद्धा गरम आहे, आता मी वाटून घेते पुरण. आणि त्यासाठी एक चाळणी घेतली, ही अशी पुरण वाटायची चाळणी आहे. ह्याला हँडल होते पण माझ्याकडून तुटले. आणि एक पातेलं घेतलंय. आता पुरण वाटून घेते. आणि बऱ्याच जणांचं एक सांगते ते असतंय की बरेच जण अशा बऱ्याचशा लेडीज अशा म्हणतात की आमटीला उकळी येऊ द्यायची नाही, जराशे थोडेसे बुडबुडे अशा आल्या ना, उकळायला सुरुवात झाली की आमटी बंद करून टाकायची, उकळी आणायची नाही आमटीला. पण मला ना 2 दिवस आमटी खायला आवडते, म्हणजे आता बनवलेल्या दिवशीसुद्धा आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा खायला शिळी आमटी आणि पोळी खायला एक नंबर लागते. जर तुम्ही खाल्ली नसेल ना कधी तर खाऊन बघा. जे आज आपण ताजी बनवल्या बनवल्या जे खातो ना त्यापेक्षा शिळी झाल्यानंतर आमटी आणि पोळी खायला चांगली लागते. तर आज सुद्धा ही आमटी संपणार नाही आहे, उद्याच्याला सुद्धा उरणारच आहे. आणि सकाळी शिळी आमटी आणि पोळी खाणार आहे मी. तर आत्ता खाण्यापेक्षा मला सकाळी खायची आहे. तर ठीक आहे, चला मग आमटीला चांगली उकळी आणायची. आणि उकळी आणल्याशिवाय आमटी राहणार नाही, नंतर सकाळपर्यंत फ्रीजमध्ये ठेवली ना तरीसुद्धा मग आमटी व्यवस्थित राहणार नाही, त्यासाठी उकळी आणणं गरजेचं आहे. तर आता मी पुरण वाटायला सुरुवात करते. जसं लागेल तसं थोडं थोडं असं पुरण घ्यायचं आहे मस्तपैकी ह्याच्यामध्ये चाळणीमध्ये. आणि ग्लास घ्यायचा, एक ग्लास घ्यायचा आहे किंवा एक वाटी असेल तर वाटी घ्या, मी ग्लास घेणार आहे. आणि ग्लासाने मस्तपैकी असं आपल्याला असं पुरण वाटून तयार करायचं आहे. गरम गरम असलं ना तर पटापट पुरण वाटलं जातं, थंड झाल्यानंतर खूप जास्त असं जड जातं, पटकन पुरण वाटत नाही. आणि जर तुमच्याकडे अशी चाळणी नसेल ना पुरण वाटण्यासाठी तर पटकन चाळणी एक घ्या. आणि एकदम झटपट पुरण तयार होतं, खूप जास्त वेळ पण लागत नाही. लहानपणी आम्ही कसं करायचं, मम्मी पोळ्या बनवायला सुरुवात केली ना, मम्मी आम्हाला पुरण वाटायला द्यायची आणि आम्ही पुरण पात्रात पुरण वाटायचो. तर बारी बारीनं वाटायचो आणि शिवाय एकाने असं पुरण पात्र असं पकडायचं, एकाने ते हँडल फिरवायचं, असं पुरण वाटायचं. नाहीतर मग एकाने 5 मिनटं जेवढं थोडंसं वाटायचं, मग दुसऱ्याने 5 मिनटं करायचं आणि जेवढं पुरण तयार होईल ना तर मग मी दुसऱ्या पातेल्यात काढून घ्यायचं पुरण आणि पोळ्या बनवायला सुरुवात करायची. असं आम्ही लहानपणी करायचो. पण आता असं आहे की सगळं माझी मलाच करायला लागते, मदत पण नाही भेटते कोणाची. सचिन घरी असल्यानंतर मदत करतात ते, पण ते घरी नाही येत आता. आणि स्नेहा तर गेलेले मामाच्याकडं, तिचं चाललंय 2-3 दिवसापासून येऊन जाऊन येऊन जाऊन चाललंय. आली होती काल, परत आली परत गेली. तर आता त्यांना फोन केला तर म्हणलं पुरणपोळ्या बनवल्यात मस्तपैकी जेवायला या म्हणलं. आता येते म्हणलं, माहीत नाही आता कधी येतात कधी नाही. संध्याकाळच्या 6:30 वाजलेले आहेत आता. आणि आता पोळ्या माझ्या बघते कधीपर्यंत बनतात.
तर हे बघा मस्त असं पुरण तयार होतंय. मी पूर्ण झालं ना तुम्हाला दाखवते. आता सगळं हे करून घेते, असं वाटून घेते पुरण. नाही एकदम मस्त असं पुरण तयार झालंय बघा. आणि असं पुरण झालं ना, चांगलं पुरण तयार झालं की पोळ्या बिलकुल फाटत नाहीयेत आणि चिरत वगैरे नाहीत, एकदम टम्म फुगतात आणि चांगल्या पोळ्या होतात. तर पुरण बनवून तयार झालंय, भरपूर असं पुरण झालंय. सचिननं मला सांगितलं होतं की थोडंसं पुरण तयार कर, नाही तर तू 2 दिवस आम्हाला पोळ्या चारशील आणि 2 दिवस खाऊन पण संपणार नाहीत. आणि तसंच झालंय, माझ्याकडून जरा पुरण थोडं जास्तच झालं. हे बघा पातेल्यात चाळणीला खाली लागत होतं, त्याच्यासाठी काय केलं मी डब्यात काढून ठेवलं, एवढं डब्यात आणि एवढं पातेल्यात. तर आता मम्मीला पप्पाला पण जेवायला बोलवलं, बाकी त्यांच्या घरी सांगितलं तुम्ही सगळेजण जेवायला या. आता बघू कोण कोण येतंय कोण कोण नाही येत का. आणि माझ्या माहेरी सुद्धा असं आहे की जास्त करून गोड कोणाला खायला आवडत नाही, तिखट चटपटीत झणझणीत असे पदार्थ सगळेजण आवडीनं खातील, पण गोड कोणाला जास्त खायला आवडणार नाही, तर असं आहे. आणि त्यासाठी आज मम्मीनं पोळ्यासुद्धा केल्या नाही, म्हणली नको, सगळेजण म्हणायला लागले मला नको खायचं मला नको खायचं, तर म्हणली जाऊ मी करतच नाही, म्हणून केलेच नाही तिनं. तर म्हणले ठीक आहे जाऊ दे, आमच्या घरी जेवायला या, म्हणलं मी पोळ्या बनवणार आहे. आता बघूया, आता जेवढे येतील तेवढे जेवण करतील आणि बाकी आता जेवढ्या लागतील तेवढ्या पोळ्या बनवणार आहे. बाकीचं पुरण मी सगळं डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. जशा लागतील, बाळा आहे तोपर्यंत जशा लागतील त्याला तर 2-2 पोळ्या मी 2 दिवस 2-4 दिवस करून देते. तिला का पोळ्या जास्त आवडतात, ती मला म्हणली मला जास्त आवडतात पोळ्या, तर म्हणले ठीक आहे बघून खाणार आहे म्हणलं, कितीतरी खाऊन खाऊन 2-2 पोळ्या खाईल, कुठे जास्त खाणार आहे. तर मग त्यासाठी म्हणलं 2-2 पोळ्या दररोज 2-4 दिवस बनवून देईल तिला, ठीक आहे. तर आता पुरण बाकीचं मी डब्यामध्ये ठेवते, आता जेवढं लागते तेवढंच करते. आता पुरण तयार झाले, आमटी तयार झाली. आता मला पीठ मळायचं, पीठ मळलं नाही नसतं म्हणलं आधी मळून जर ठेवलं असतं ना तर पातळ झालं असतं. त्यासाठी काय करते आता पुरण साईडला ठेवते आणि 5 मिनिटं आणखीन आमटी थोडीशी घट्ट होऊ देते, नॉर्मल कमी गॅसवरती आमटी आहे आणखीन. तर पीठ मळून घेते. भांडेसुद्धा भरपूर पडले, मांडणीला बिलकुल भांडे राहिले नाहीत, काही थोडेसे ताट आहेत, बाकी सगळे घासायला भांडे पडलेत. पण आता सगळा स्वयंपाक झाल्याशिवाय मी भांडे घासणार नाही. एकदा सगळा स्वयंपाक झाला की सगळे भांडे घासेल, बाकी सगळे जेवायला येतील आणि जेवण झाल्यानंतर मग परत भांडे घासावं लागतील. तर ठीक आहे, मला भरपूर असं काम असतंय आणि सध्या आता मदत कोणाची नाही आहे, त्यासाठी मला एकटीलाच करायचं आहे. सगळे आवरावर बी करते, जेवण पण बनवते आणि झाल्यानंतर भांडे पण घासते. आणि सगळ्यात चांगले काम झाले म्हणजे की नळाला पाणी आले. जर पाणी नसतं ना मग तेवढं कुटाणा होता ना, खूप जास्त पाणी घ्यायचं आणि घासायची भांडे वगैरे, खूप जास्त असं ताण झाला असता. आणि आज जरा पीठ मळताना मी ह्याच्यामध्ये काय टाकणार आहे ते तुम्हाला नंतर सांगते, दाखवत नाही, नंतर सांगते, सांगितलं लगेच तुम्हाला समजून जाईल. का तर एक छोटीशी गोष्ट आहे, नंतर सांगते तुम्हाला. पीठ आता मळून घेते.
तर इथं मस्तपैकी असं पीठ मळून घेतलंय मी, हे बघा. पण पीठ मळताना मी काय केलं माहिती आहे का, पिठामध्ये एकदम थोडीशी हळद टाकली, एकदम किंचित, खूप जास्त नाही, तुम्हाला दिसत सुद्धा नसेल, पण थोडीशी मी हळद टाकली, जेणेकरून तर चवीला खाण्यासाठी तर पोळ्या चांगल्याच लागणार आहेत, पण दिसायला सुद्धा मस्तपैकी कलरफुल दिसल्या पाहिजे पोळ्या. तर थोड्याशा पिवळ्या पिवळ्या मस्त अशा पोळ्या दिसतील. का तर मी हमेशा नाही हळद टाकत, कधीतरी टाकते, मनात आलं तर टाकते, नसं नाही टाकत. आज थोडीशी टाकलेली आहे मी. एकदम खूप घट्ट पण पीठ मळायचं नाही आणि खूप पातळ पण नाही, असं मिडियम मस्त असं पीठ मळून झालंय. थोडंसं तेल लावून पण मस्तपैकी मळून घेतलं शेवटी. आता सुकं पीठ मी साईडला ठेवते, दुसऱ्या ताटामध्ये नाही, ह्याच ताटामध्ये घेते, ताट खराब करायला नको दुसरे. आता भांडे पहिलेच खूप जास्त असे घासायला पडले. तर एक खाली पेपर टाकला जेणेकरून सुकं पीठ पडल्यानंतर किचनला जास्त हे चिटकू नाही, घाण होऊ नये, त्यासाठी पेपर उचलला तर काम संपून जाते. आणि आता पोळ्या बनवायला सुरुवात करते. तिकडे भात शिजायला ठेवलाय, गॅसवरती तवा ठेवलाय, इथं प्लेटमध्ये तेल घेतलंय, जे जे काय लागते ते घेतलंय. तुम्ही तूप पण घेऊ शकताय, मी तेल घेतलंय. आणि आता मस्तपैकी आपल्याला पोळ्या बनवायच्यात. पोळ्यामध्ये पुरण मस्तपैकी असं गच्च भरायचं, असं एकदम असं चिंगूसवाणी थोडंसं पुरण नाही भरायचं, जास्त जास्त भरायचं आणि एकदम अशी गुबगुबीत पोळी झाली पाहिजे. जेवढं पीठ आहे ना त्याच्यापेक्षा डबल पुरण पाहिजे, असं घ्यायचं. हे बघा, आणि मस्तपैकी असं गोल गोल करून आपल्याला हुंडा तयार करायचा आहे याचा. हे वरचं काढू पण शकताय थोडंसं, नाही तर मग असं चिटकून टाकायचं ह्याला. आता कसं लाटायचं हे सांगायची गरज नाही, तुम्हाला लाटायला येतंय. किचनवरती एवढा झाला असं सगळा पसारा, कुठं ठेवून कुठं नाही असं झालंय सगळं सामान. आणि पोळ्याने मला बारीक बारीक नाही तर एकदम पोळीपाट भरून मोठ्या मोठ्या पोळ्या आवडतात, तवा भरून अशा मोठ्या मोठ्या पोळ्या आवडतात. तर आता मस्तपैकी अशा मोठ्या मोठ्या पोळ्या बनवणार आहे. तर तुम्हाला पोळी जितकी पातळ लाटायची तितकी तुम्ही पातळ लाटू शकताय आणि जितकी जाड लाटायची तितकी तुम्ही जाडसुद्धा लाटू शकताय पोळी. मी खूप जास्त पातळ पण नाही लाटत आणि खूप जास्त अशी जाड पण नाही लाटत. आणि पीठ बघा हे एवढं घ्यायचं, एकदम थोडंसं, आणि पुरण ह्याच्यापेक्षा जास्त पाहिजे.
खूप जास्त झालं होतं पुरण, थोडंसं काढलं. रात्री सगळ्यांनी जेवण केलं आणि विचारलं काय खाल्लं, तर म्हणतील पुरणपोळी. बोलण्यासाठी किती सोपे आहे ना, काय खाल्लं पुरणपोळी खाल्ली म्हणायला, पण पुरणपोळी बनवण्यासाठी पुरा दिवस जातोय करणाऱ्याचा. तर माझं सुद्धा तसंच आहे, 2-3 तास म्हणा किंवा त्यापेक्षा जास्त पण कमी नाही. डाळ शिजवायला, वाटायला, पीठ तयार करायला, पुरण तयार करायला बराचसा वेळ जातो. पण खाणाऱ्याला फक्त 2-4 शब्द बोलायला लागतात, पुरणपोळी खाल्ली है की नाही. आणि आमच्या घरी तर पुरणपोळी म्हणले की एक्सप्रेशन एकदम वेगळं असते, काय पुरणपोळी बनवली, ठीक आहे जाऊ दे आता बनवली तर काय असं. पीठ आणि पुरण दोन्ही चांगलं झालं की पोळ्या एकदम मस्तपैकी अशा टम फुगतात. पहिल्यांदा करणारे सुद्धा आरामात पोळ्या करू शकतात. पोळ्याचा स्वयंपाक खूप अवघड नाही आहे, थोडासा वेळ लागतो, पण खाणाऱ्यांना खूप जास्त, बऱ्याच जणांना खूप जास्त अशा पोळ्या आवडतात. करा आणि खावा मग. हे बघा मी सुद्धा भरपूर अशा पोळ्या बनवल्यात आता आणि करून झाल्यात आता माझ्या.
काढते माझं दिसतंय ते.
हां चांगली दिसते जा.
ए मोहित, जिकडून तरी वरती ना इकडे वरती बंद आला बघ.
उद्या ये, उद्या ये म्हणलं.
हा
हो येते ना.
तर पोळ्या करून झाल्या, बराच वेळ उभा राहून माझ्या पायाला मुंग्या आल्यात पोळ्या करून. भांडे खूप जास्त पडल्यात, पसारा पडला किचनवरती आणि पोळ्या सगळ्या करून झाल्या. मम्मीला बोलवलं होतं, म्हणलं जेवायला ये म्हणलं. तर पप्पा तिकडे गेलेत नवीन घरी, आणखीन काय आले नाही. तर मम्मीला म्हणलं ये जेवण करून जा, नाहीतर मग म्हणलं दोघांसाठी जेवण घेऊन जा म्हणलं, आईसाठी, तुझ्यासाठी आणि पप्पासाठी घेऊन जा. मग ती आली आता, म्हणली नको, मी ती आल्यानंतरच जेवण करते. तर तिला आता डब्बा बांधून दिलाय आणि ती गेली. आता मी तर भजे करण्यासाठी कांदा मी कट केला उभा मस्तपैकी असा बारीक एकदम, हे बघा.
कांदा उभा कट केला, त्याच्यामध्ये ओवा टाकला, थोडासा लाल चटणी टाकली, हळद, मीठ आणि व्यवस्थित मिक्स करून ठेवलं. पाणी बिलकुल वतलं नाही, 5-10 मिनटं ठेवणार आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये चण्याचं पीठ मिक्स करून कांद्याचे भजे बनवणार आहे. आणि बाकी पोळ्या वगैरे करून झाल्या, भात बनवून झाला आहे. पण आणि फक्त भजे बनवायच्यात आणि थोडेसे पापड तळायचे, बाकी जेवण सगळं तयार आहे. पण सचिन आणखीन आलेले नाहीत. स्वप्नीलनं थोडंसं काय खाल्लं आहे आता, आणि आता तुम्हाला मला काही जेवण करायचं नाही. तो जिमहून आल्यानंतर खूप जास्त असं जेवण करत नाही आहे. तर आता त्याने खाल्लं आहे, तर तो म्हणला आता मला जेवण करायचं नाही. आणि स्नेहा बाळसुद्धा येणार होते, तर ती पण आलेली नाही, ती पण आता येतील, माहीत नाही आता कधी येतात. तर आता भजे बनवते, पण भजे ना गरमच चांगलं लागते, थंड झाले तर चांगले लागत नाहीत. तर म्हणलं जाऊ दे, असं मिक्स करून ठेवते, म्हणलं आल्यानंतर भजे बनवते. आणि आता थोडेसे जेवणापुरते भांडे घासते, जेवण झाल्यानंतर मग सगळे भांडे किचन साफ वगैरे करते. आता पायाला खूप जास्त अशा मुंग्या आल्यात आणि जाऊन बसते आरामात थोड्या वेळ, नंतर बाकीचं काही बनवते. आराम पण पाहिजे ना, दिवसभर काय ना काही काय ना काही कामं चाललेलीच आहेत म्हणा. भरपूर अशा पोळ्या बनवल्यात आणि थोडंसं पुरण ठेवलं, डब्यात जे ठेवलं होतं ना पुरण, त्यातलं पण आणखीन थोडंसं घेतलं आणि आणखीन पोळ्या बनवल्या थोड्याशा, म्हणजे आणखीन एवढं एवढं पुरण मी बाकी ठेवलं. ठीक आहे, तर आराम करते आता थोड्या वेळ.
घेतलं का तेवढं तुम्ही? तरी उद्या चला.
तिथे नाही का पसंत कलर?
आहे कशी त्याची?
तर चला मग मस्तपैकी असं जेवण झालं. आणि दुसरं म्हणजे की बाळा आणि स्नेहा दोघी जणी येणार होते जेवण करायला, त्या पण आले नाहीत. तर म्हणले आम्ही उद्याच्याला येऊ. तर आता त्यांच्यासाठी सुद्धा टिफिन बांधून दिलाय. खायचं असतील खातील, नसतील खातील तर राहू द्या. बार बार फोन करून मलाच वैताग आला. आता म्हणलं आले तर आले, नाही तर बसू दे तिकडंच. तर आता भरपूर असे भांडे पडलेत माझे. तर हे बघा आता सगळं साफ करायचं आहे. आणि खूप जास्त वैताग आला दिवसभर, बाकी फक्त जेवणच बनवते, बाकी दुसरे काय कामं करते. सकाळी कपडे वगैरे धुवून वरती नेऊन सुकायला टाकले. पाऊस म्हणलं पडला तर कपडे वाळणार नाहीत, तर सकाळी कपडे टाकलेले वापस आता आणलेले बी नाहीत. तर जेवण करून म्हणलं जाते वरती, कपडे बी आणते सचिन आणि मी जातो, कपडे बी आणते आणि थोडासा राऊंड बी मारून येते आणि आल्यानंतर मग भांडे घासते. तर चला मग हा छोटासा व्हिडिओ मी इथं संपवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला सुद्धा विसरू नका. भेटूया उद्या, चल तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. आता रात्रीच्या 8:30-9 वाजलेत. ठीक आहे, तर चला भेटूया उद्याच्याला.